या सगळ्या महत्त्वाच्या बाईट्स पाहिल्यानंतर आता इतरही काही महत्त्वाच्या बातम्या बघूया. पंढरपुरातील चर्चेतील कॉरिडॉर हा रद्द करण्यासाठी नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. स्थानिक रहिवासी आणि व्यापाऱ्यांनी आज रस्त्यावर उतरून एक जिद्द कॉरिडॉर रद्दच्या घोषणा दिल्या आणि विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घातल्या. कॉरिडॉरचा प्रस्तावित असणाऱ्या नकाशाच्या प्रती चंद्रभागेत विसर्जित करण्यात आल्या. पंढरपूर कॉरिडॉर सोबतच मंदिर अधिग्रहणाचा एकोणीसशे त्र्याहत्तरचा कायदा रद्द करून मंदिर सरकार मुक्त करावं अशी मागणी मंदिर परिसरातील स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून होते.
उत्पन्न मिळवलेलं आहे घरदारं पाडून. उदाहरणार्थ एक जणाचं घर गेलं, हजार रुपये त्याला कॉम्पिन्सेशन दिलं, पाडायला पाचशे रुपये घेतले आणि मागच्याचे दोन हजार रुपये घेतले, म्हणजे एक हजार रुपये त्या प्रत्येक प्रॉपर्टी मागं नगरपालिकेनं मिळवलेले आहेत. पर्यटन निवास नाही, कुठल्या विकासाच्या योजना नाहीत. दर दहा वर्षानं पाच वर्षानं आम्हाला टेन्शन आलेलं आहे. आता हा कॉरिडॉर येत आहे. महा विश्व हिंदू परिषदेच्या आमच्या माध्यमातून आम्ही मुळात रोगाशी जाण्याची ठरवलेलं आहे. हा रोग म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तरचा कायदा आहे.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. संकेत कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. संकेत,
पंढरपूर हबच्या कॉरिडॉरमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस हजार चौरस मीटरचं भूसंपादन होणार आहे. सहाशे तीस मालमत्तांचं जे थेट घरांचं भूसंपादन होणार आहे, याबाबतचा खुलासा जो आहे तो कालच शासनाकडून करण्यात आला आणि यानंतर दुसऱ्याच दिवसापासून नागरिक आता संतप्त होत आहेत. कॉरिडॉर विरोधीची जी भूमिका आहे ती थेट रस्त्यावर उतरून आता नागरिक पुढे करताना दिसतात. त्यामध्ये जो प्रस्तावित नकाशा काल सरकारकडून नागरिकांना दाखवण्यात आला होता तोच नकाशा आता थेट चंद्रभागेत विसर्जित करण्यात आलेला आहे आणि नोटिसा देखील विसर्जित करण्यात आल्या. एकच जिद्द कॉरिडॉर रद्द म्हणत नागरिकांनी थेट देवेंद्र फडणवीसांचा जो ड्रीम प्रोजेक्ट याला विरोध केलाय. देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या शक्तीपीठाला विरोध होतोय, त्याच पाठोपाठ आता पंढरपूरच्या कॉरिडॉरला देखील मोठा विरोध होताना दिसतोय. त्यामुळे या विरोधाची जी पावलं आहेत ती येत्या काळात कुठल्या पद्धतीनं पडतायत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सौरभ.
निश्चितच संकेत, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.